नमस्कार, आपले सर्वांचे शिवनेर टाइम्स न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. आज मंगळवार 15 एप्रिल 2025 रोजीच्या राज्यातील, देशातील आणि जिल्ह्यातील किंवा आपल्या जवळपासच्या ज्या महत्त्वाच्या बातम्या आहेत त्या जाणून घेऊया. वर्षाअखेरीस सोने 1.30 लाखावर जाणार, अस्थिरतेचा फटका. ट्रेड वॉर चिघळल्यास सोने आणखी वधारण्याचा गोल्डमॅन सॅक्सचा अंदाज. परिस्थिती बिघडली नाही तर अल्प वाढ संभव. फर्मकडून वर्षात तिसऱ्यांदा लक्ष्य किमतीची वाढ. मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये बेड्या. पंजाब नॅशनल बँकेची 14,000 कोटींची फसवणूक प्रकरण. तस्करांनी अरबी समुद्रात फेकलेले 1800 कोटीचे अंमली पदार्थ जप्त. गुजरात ATS व तटरक्षक दलाची संयुक्त कामगिरी. मोदी सरकार व्यसनमुक्त भारतासाठी कटिबद्ध, अमित शहा. अयोध्येत राम मंदिरावर कळस चढवला. अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या गर्भगृहाच्या मुख्य शिखरावर सोमवारी सकाळी 9:15 कळस पूजन विधी करण्यात आला. त्यानंतर सकाळी 10:15 वाजता कळस चढवण्यात आला. अयोध्येत राम मंदिराभोवती सुमारे 4 किलोमीटर लांबीची सुरक्षा भिंत उभारली जात आहे. चीनची मौल्यवान धातूंवर निर्यात बंदी. ऑटोमोबाईल, विमान, सेमीकंडक्टरसह शस्त्रास्त्रे उत्पादक कंपन्यांवर होणार परिणाम. महामानवास भारतासह जगभरातून वंदन. डॉ. आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रपती, पंतप्रधानांकडून अभिवादन. जयंती उत्साहात. न्यूयॉर्कमध्ये 14 एप्रिल हा दिन आंबेडकर दिन म्हणून साजरा. राज्यात वर्षभरात सुमारे 4427 ज्येष्ठ नागरिक हरवले. बहुतांशी ज्येष्ठ स्मृतिभ्रंशामुळे विसरतात परतण्याची वाट. चंद्रकांत खैरेंसाठी शिवसेनेची दारे बंदच, खासदार संदीपान भुमरे. मेलो तरी पक्ष सोडणार नाही, खैरे. अंबादास गाड्या करतो त्याची ठाकरेंकडे तक्रार करणार, चंद्रकांत खैरे यांची टीका. ठाकरेंच्या शिवसेनेतच जुंपली. अनुसूचित जातीच्या वर्गवारीसाठी तेलंगणात अध्यादेश जारी. रिक्त पदे असतील तरच जाहिराती प्रकाशित करा. शिक्षक भरतीसंदर्भात पडताळणीचे निर्देश. शिक्षक आयुक्तांच्या प्राथमिक माध्यमिकच्या संचालकांना स्पष्ट सूचना. ससूनचा अहवाल आज, कारवाईकडे लक्ष. पुन्हा भिसे प्रकरण होणार नाही याची काळजी घेऊ, रुपाली चाकणकर.
जीवघेण्या ब्रेन ट्यूमरला भेडणार औषधयुक्त नॅनो पार्टिकल. आता कर्करुग्णाच्या नाकाद्वारे थेट मेंदूतील गाठीपर्यंत पोहोचेल औषध. नागपूर विद्यापीठात संशोधन. 13,000 सुसाट वाहन चालकांना दणका. पुणे आरटीओचा दणका. शहरातही मोहीम राबवण्याची मागणी. महामार्गावर अतिवेगाने वाहन पळवणाऱ्या 13,818 वाहन चालकांवर पुणे आरटीओने कडक कारवाई केली आहे. आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात कारवाई होत असली तरीही बेदरकार चालकांची संख्या कमी होत नाही. शेतकऱ्यावर हल्ला करणारा बिबट्या आणे येथे जेरबंद. आणे येथे मक्याच्या शेताला पाणी देत असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने भरदुपारी शेतकऱ्यावर झडप घातली. या हल्ल्यात किरण तुळशीराम दाते हा शेतकरी गंभीर जखमी झाला. मढ बारगावला अवकाळीचा तडाखा. कांदा, मिरची, टोमॅटो, बाजरी, आंबा, द्राक्षाचे नुकसान. पुणे जिल्ह्याच्या टोकावरील मढ बारगाव परिसरात रविवारी दुपारी 4च्या दरम्यान झालेल्या अवकाळी पावसाने व गारपिटीने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामुळे शेतकरी पुरता उद्ध्वस्त झाला आहे. निर्मल गावे बनू लागली अस्वच्छ, स्वच्छतेचा बोजावरा. शिरूर तालुक्यातील अनेक निर्मल गावे अस्वच्छ बनत चालली आहे. अनेक गावागावात स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आहे. अनेक गावांमधील वेशींवर, रस्त्याच्या कडेला, ओढेनाले या ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले असून दुर्गंधी पसरत आहे. फळांचा राजाची आवक दुप्पट, 400 ते 800 रुपये डझनाने विक्री. रावणगावात आधुनिक कांदा चाळ उभारणी. दरातील चढ उतारामुळे कांदा साठवणुकीकडे शेतकऱ्यांचा कल. चाळीसाठी लागतात 2 ते 3 लाखांचा खर्च. राहुल फुलमाळीने पटकावला हनुमान केसरी किताब. हनुमान जयंतीनिमित्त आयोजन, यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम. नारायणगाव येथील आखाड्यात पिंपळवंडीच्या राहुल फुलमाळीने हनुमान केसरी किताब पटकावला. खरबुजाचे भाव पडल्याने शेतकरी चिंताग्रस्त. प्रति किलोला मिळतोय 4 ते 5 रुपयांचा दर. मळगंगा देवीच्या यात्रेसाठी पाणी सोडण्याचा निर्णय. 20 तारखेला सुटणार पाणी. जागृत देवस्थान असलेल्या मळगंगा देवीची यात्रा सुरू असून रविवारी कपिलेश्वर बंधाऱ्यात पाणी सोडण्यात येणार आहे. हे आवर्तन फक्त पिण्याच्या पाण्यासाठी असून ते 2 दिवस असणार आहे.
भिवंडी महानगरपालिकेच्या विविध सेवा एका क्लिकवर, नागरिकांच्या सुविधांसाठी प्रकाशित केला QR code. उन्हाच्या तडाख्याने स्थानकावर रेल्वे प्रवासी हैराण. मध्य रेल्वेच्या 3 स्थानकात प्रवाशांची गैरसोय. शेड नसल्याने प्रवाशांचे हाल. शेड नसलेल्या रेल्वे स्थानकावर शेडची व्यवस्था करण्यासंदर्भात बदलापूर स्थानकाच्या रेल्वे प्रशासनाकडे पत्रव्यवहार करत विनंती केली आहे. सुरेश म्हात्रे, खासदार. उरणमध्ये दुर्मिळ वाघिणीचा अपघातात मृत्यू. वाहनाच्या धडकेत मृत्यू झाल्याची शक्यता. अधिक तपास सुरू. उरणमधील केडगाव येथील स्टेलन कंपनीच्या परिसरात शनिवारी रात्री मृत वाघीण आढळून आली होती. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. वाघिणीच्या डोक्याला मार बसला होता. त्यामुळे हा अपघात असल्याचे सांगितले जाते. हंडाभर पाण्यासाठी महिलांची झुंबड. सागपाणी रिठापाडा गावातील महिलांवर पाण्यासाठी जागरण करण्याची वेळ. प्रशासनाकडून नागरिकांना केवळ आश्वासनाचे गाजर. रस्त्यावर उतरले स्वयंसेवक अन् 6 टन कचरा गोळा. विद्यार्थ्यांसह पालिकेच्या 350 कर्मचाऱ्यांनी राबविले स्वच्छता अभियान. जिल्हाधिकारी परिसर स्वच्छ, इन्कलाब जयतेचा पुढाकार. विधवा, निराधार, दिव्यांगांना अन्न सुरक्षाचा लाभ. करमाळा तहसीलचा उपक्रम. प्रमाणपत्रांचे वाटप. 140 कुटुंबांना मिळाला लाभ. इगतपुरी पाणीटंचाई, जलजीवन भ्रष्टाचार प्रकरणी एल्गार आक्रमक. मंत्रालयावर धडक मारण्याचा इशारा. रिकामे हंडे घेऊन महिला रेल्वे स्थानकात. उन्हाळ्यात 40% वाढते किडनी स्टोनचे प्रमाण. तरुणांची संख्या सर्वाधिक. तज्ज्ञ म्हणतात, रोज 3 ते 4 लिटर पाणी प्या. छत्रपती संभाजीनगर. दरोडा टाकून 20 टन लोखंडासह ट्रक पळवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. आडूळ येथून 2 जणांना अटक, तिघे पसार. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. ॲग्रीस्टॅक योजनेत 74,000 शेतकऱ्यांच्या नोंदणी. फार्मर आयडीमुळे योजनांचा शेतकऱ्यांना लाभ देणे आता होणार सुलभ. मराठवाड्यातील 97,000 शेतकऱ्यांना सौर कृषी पंपाचा लाभ. PM किसान योजना लातूर झोनमध्ये सर्वाधिक लाभार्थी. अखेर चेन्नईला सूर सापडला. सलग 5 पराभवांची शृंखला खंडित. लखनौचा संघर्ष शेवटच्या षटकात मोडीत. इम्पॅक्ट खेळाडू म्हणून दुबेला संधी, हाच ठरला मास्टरस्ट्रोक.
रोहित शर्मा को कॅप्टन बनाओ, नीता अंबानींना चाहत्यांची विनंती. त्या म्हणाल्या, बाबा की मर्जी. IPLमध्ये रोबोडॉगची एंट्री. IPLने यंदाच्या हंगामासाठी आपल्या ब्रॉडकास्ट टीममध्ये एक अनोखा सदस्याचा म्हणजेच रोबोडॉगचा समावेश केला आहे. रत्नागिरीचा अविराज खेळणार इंग्लंडची काउंटी क्रिकेट लीग. मिडलसेक्स संघाकडून खेळणार. या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपणास कशा वाटल्या कमेंट करून जरूर सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपला आवडता चॅनल शिवनेर टाइम्स news.